काही व्यक्तींचा जन्म हा केवळ योगायोग नसतो, तर तो एका ठराविक उद्देशासाठीच असतो. कैलासवासी RajpalPuri यांचा जन्मही अशाच एका महान उद्देशासाठी झाला होता. ते या राष्ट्राची सेवा करण्यासाठी आणि हिंदू समाजाच्या एकतेसाठी कार्य करण्यासाठीच जन्माला आले होते. त्यांनी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत ते कार्य निष्ठेने पार पाडलं. संघ शताब्दीनिमित्त आज आपण कैलासवासी RajpalPuri यांनी Sindhमध्ये संघाच्या शाखेचा प्रारंभ कसा केला आणि Pakistan आतील त्यांचं एकूण कार्य कसं होतं याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेरा आहेत सेजल जाधव. RajpalPuri यांचा जन्म 18 ऑगस्ट 1918 रोजी सियालकोट येथे झाला, जे आता पश्चिम Pakistan मध्ये आहे. त्यांचं घर हे वीर हकीकत राय यांच्या समाधीसमोर होतं. राजपाल हे बिशंबरनाथ आणि बिंद्रादेवी यांचं थोरले चिरंजीव. त्यांना एक धाकटा भाऊ संतोषपाल आणि दोन बहिणी दमयंती व विद्यादेवी या होत्या. त्यांचे आजोबा करमचंद पुरी हे देखील प्रसिद्ध वकील होते. बिशंबरनाथ स्वतः एक नामांकित वकील होते आणि त्यांची मोठी कायदेशीर प्रॅक्टिसही होती. RajpalPuri फक्त 11 वर्षांचे असतानाच त्यांच्या वडिलांना देवाज्ञा झाली. त्यानंतर राजपालजींनी आपलं माध्यमिक शिक्षण Scott Christian mission high school जे उर्दू माध्यमातून पूर्ण केलं. त्यांनी 1939 साली म्युरे कॉलेजमधून इंग्रजी, संस्कृत, राज्यशास्त्र आणि हिंदी या विषयांसह सन्मानाने पदवी प्राप्त केली. ते अतिशय गुणी विद्यार्थी होते आणि त्यांनी संपूर्ण शिक्षण शिष्यवृत्तीवर पूर्ण केलं. महाविद्यालयीन काळात ते 2 वर्ष विद्यार्थी संघाचे अध्यक्ष होते, तसेच कॉलेज हॉकी क्लबचे सदस्यही होते. सियालकोटमध्येच 1936 साली त्यांची ओळख के.डी. जोशी यांच्याशी झाली. के.डी. जोशी हे त्यावेळी उत्तर पंजाब प्रांत प्रचारक म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून नेमले गेले होते. त्यांनी राजपालजींना संघाचे महान आदर्श आणि उद्दिष्टे समजावून सांगितले. या भेटीने राजपालजींना आयुष्याचा मार्गच जणू सापडला. ते संघाचे समर्पित कार्यकर्ते झाले आणि आयुष्यभर संघकार्याशी जोडले गेले. महाविद्यालयीन काळातच राजपालजींच्या मनात एक गहन प्रश्न उभा राहिला होता. इतका वैभवशाली इतिहास आणि समृद्ध संस्कृती असूनही हिंदूंना हजारो वर्ष परकीयांच्या गुलामगिरीत का जगावं लागलं? या दैनावस्थेतून हिंदू समाजाला मुक्त कसं करता येईल आणि त्याचे हरवलेले वैभव पुन्हा कसं प्राप्त करता येईल याचे उत्तर ते शोधत होते. त्यांनी प्रथम या प्रश्नाचे उत्तर आर्य समाजात शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना लक्षात आलं की आर्य समाजाचा कल हा मुख्यतः धार्मिक सुधारणेकडे होता आणि त्यांना असे कार्य हवं होतं जे संपूर्ण हिंदू समाजाला एकत्र करून एक सशक्त, संघटित आणि आत्मनिर्भर शक्ती म्हणून उभं करणं, जे काळाच्या सर्व आव्हानांना तोंड देऊ शकेल.
1937 साली त्यांनी संघदृष्ट्या पहिल्या वर्षाचं अधिकारी प्रशिक्षण वर्ग नागपूर येथे पूर्ण केलं. 1938 साली द्वितीयचे प्रशिक्षण घेतलं आणि 1939मध्ये त्यांनी तृतीयचे संपूर्ण प्रशिक्षण नागपूर येथे पूर्ण केलं. 1939मध्ये नागपूरमधील तिसऱ्या वर्षाचे प्रशिक्षण संपवून परतताना राजपालजींच्या मनात एक ठाम श्रद्धा निर्माण झाली की हिंदू समाजाच्या पुनरुत्थानाचे आणि बळकटीकरणाचे कार्य फक्त आणि फक्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघच करू शकतो, अन्यथा कोणी नाही. त्यांनी आपल्या अंतःकरणात एक पवित्र संकल्प केला की आयुष्यभर ते हिंदू समाजाच्या उन्नतीसाठी आणि भारताच्या पुनर्रचनेसाठी स्वतःला समर्पित करतील. ते राष्ट्राला पुन्हा त्याच्या प्राचीन वैभवाच्या शिखरावर नेण्यासाठी प्रत्येक व्यक्तीच्या मनात शिस्त, एकता आणि राष्ट्रीय चारित्र्याची जाणीव निर्माण करण्यासाठी आयुष्यभर कार्यरत राहतील असा त्यांनी त्या क्षणी निर्धार केला. RajpalPuri यांची दिल्लीतील संरक्षण विभागात निवड झाली होती. त्यांना जे पद मिळालं होतं ते गॅझेटेड अधिकाऱ्याच्या थोडं खालील दर्जाचं होतं. त्यांनी 1 नोव्हेंबर 1939 रोजी आपली नोकरी सुरू केली. जर त्यांनी ती नोकरी सुरू ठेवली असती तर निश्चितच ते अत्यंत वरिष्ठ पदावर आणि मानाच्या स्थानावर पोहोचले असते. परंतु त्यांच्या देह मनाचे समर्पण हिंदू राष्ट्राच्या कार्यासाठी झालं होतं. त्यांनी आपला पहिला पगार हा 1 डिसेंबर 1939 रोजी स्वीकारला आणि त्याच दिवशी नोकरीचा राजीनामा देऊन आपलं संपूर्ण आयुष्य मातृभूमीच्या सेवेसाठी अर्पण करण्याचा निर्णय घेतला. 1 डिसेंबर 1939 रोजी संघाचे समर्पित प्रचारक नारायणराव पुराणिक राजपालजींच्या राहत्या घरी सायकलने गेले. त्या रात्री राजपालजींनी दिल्लीतील आपलं तात्पुरतं निवासस्थान शांतपणे सोडलं. नारायणरावांनी त्यांना सायकलवरून बसवून दिल्ली रेल्वे स्थानकात पोहोचवलं. तिथून राजपालजींनी रेल्वे पकडली आणि 3 डिसेंबर 1939 रोजी ते कराची येथे पोहोचले. केवळ 20 वर्षांचा हा तरुण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारसरणी आणि हिंदुत्वाचा नवा संदेश घेऊन त्या काळात Sindh प्रदेशात आला, जेव्हा त्या विचारांची आणि प्रेरणेची सर्वाधिक आवश्यकता होती. Sindh च्या भूमीवर पाऊल ठेवताच त्यांचा निस्वार्थ समर्पणाने आणि अथक प्रयत्नांनी तेथे संघकार्याच्या गौरवशाली युगाची सुरुवात झाली. हे कार्य त्यांनी अखंडपणे 15 ऑगस्ट 1947 पर्यंत म्हणजेच भारताच्या फाळणीपर्यंत चालू ठेवलं. अशा रीतीने राजपालजींनी आपलं घर आणि नोकरी सोडून राष्ट्रसेवेचा मार्ग स्वीकारला, ज्याची सुरुवात 3 डिसेंबर 1939 रोजी Sindh मध्ये झाली. ते पुढील 14 वर्षांहून अधिक काळ म्हणजेच 1939 ते एप्रिल 1954 पर्यंत संघाचे पूर्णकालिक प्रचारक म्हणून कार्यरत राहिले. यानंतर त्यांनी मुंबई येथे वकिलीचा व्यवसाय सुरू केला आणि या क्षेत्रातही त्यांनी उत्कृष्ट यश आणि कीर्ती मिळवली होती. न्यायमूर्ती आणि वकिलांमध्ये त्यांना उच्च सन्मानाचे स्थान प्राप्त झालं होतं.
कामगार कल्याण, औद्योगिकरणाचा विकास आणि सामाजिक प्रगतीसाठी त्यांच्या योगदानाची नेहमीच आठवण राहील. वकिलीच्या व्यवसायासोबतच त्यांच्या जीवनाचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे त्यांनी आपला व्यवसाय आणि संघाचं कार्य व विचारसरणी यांचा परस्पर संबंध जोडला होता. त्यांचं संपूर्ण जीवन मातृभूमीच्या सेवेसाठी आणि हिंदू समाजाच्या ऐक्यासाठी समर्पित होतं. त्यांच्या प्रत्येक कृतीचा हेतू समाजाच्या कल्याण आणि उन्नतीकडे होता. RajpalPuri यापूर्वी कधीही Sindhमध्ये गेले नव्हते. त्यांना तेथील संस्कृती, परंपरा, रूढीप्रथा तसेच भौगोलिक स्थिती आणि Sindh समाजाच्या अडचणी यांविषयी काहीच माहिती नव्हती. अशा परिस्थितीत केवळ 20 वर्षांचा हा तरुण आपल्या पूर्ण मनोभावे समर्पणाने काळाच्या ओघात दुर्बल झालेल्या महान हिंदू समाजाला पुन्हा जगवण्यासाठी आणि भारताला एक बलवान सशक्त राष्ट्र बनवण्यासाठी Sindhमध्ये आला. सन 1843 पासून Sindhमधील हिंदू लोकसंख्या केवळ 25% होती, म्हणजेच ते संपूर्ण अल्पसंख्याक होते. त्यांच्या नावावर 1 एकर जमीन देखील नव्हती. परंतु 1947 पर्यंत त्यांच्या प्रयत्नांमुळे आणि जनजागृतीमुळे हिंदूंनी Sindhमधील सुमारे 40% जमीन आपल्या मालकीची घेतली होती. ही एक विलक्षण परिवर्तनाची कहाणी होती. राजपालजींनी Sindhच्या हैदराबाद येथे जाण्याचा निर्णय घेतला. तिथे पोहोचल्यावर त्यांनी विचार केला की शिक्षक होणं हेच मुलांशी संपर्क साधण्याचं सर्वोत्तम माध्यम ठरेल. ते स्वतः एक विद्वान विद्यार्थी आणि प्रथम श्रेणीतील पदवीधर असल्याने त्यांनी NH अकादमीमध्ये शिक्षक म्हणून नोकरी सुरू केली. थोड्याच काळात त्यांनी शाळेच्या प्रशस्त मैदानावर संघाची शाखा सुरू केली. त्या काळात संघाकडे प्रचारकांच्या खर्चासाठी आर्थिक साधनसंपत्ती नव्हती, म्हणून प्रचारकांना स्वतः काम करून आपला खर्च भागवावा लागे आणि त्याचवेळी संघकार्यही चालू ठेवावं लागे. राजपाल यांनी जवळपास 30 महिन्यांपर्यंत NH अकादमीमध्ये शिक्षक म्हणून कार्य केलं. ते आपल्या पगाराचा मोठा हिस्सा सियालकोटमधील आपल्या आईला पाठवत आणि स्वतः मात्र अत्यंत साध्या, संयमी आणि मितव्ययी जीवनशैलीत राहत. नंतर त्यांच्या धाकट्या भावाला संतोष पाल यांना नोकरी मिळाल्यानंतर राजपालजींनी शिक्षकी व्यवसाय सोडला आणि आपला सर्व वेळ हा शक्ती संघकार्याला समर्पित केली. RajpalPuri यांनी डिसेंबर 1939 मध्ये संघकार्य सुरू केलं आणि फक्त 6 महिन्यांच्या कालावधीतच त्यांनी 6 स्वयंसेवकांना 1940च्या नागपूर प्रशिक्षण वर्गात सहभागी होण्यासाठी प्रेरित केलं. सन 1947 पर्यंत Sindhमध्ये संघकार्याला अवघे 9 वर्षच झाली होती. परंतु हे विशेषत्वाने नमूद करावं लागेल की स्वातंत्र्योत्तर भारतातील कोणत्याही प्रांतात संघकार्य एवढ्या व्यापक प्रमाणात झालं नव्हतं जितकं Sindhमध्ये झालं. त्या काळात Sindhची लोकसंख्या सुमारे 40 लाख होती. त्यापैकी हिंदू केवळ 13 लाख होते. या अल्पसंख्य हिंदू समाजातूनच दररोज 20,000 पेक्षा जास्त स्वयंसेवक शाखांमध्ये उपस्थित राहत असत.
संघ संस्थापक परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी एकदा म्हटलं होतं की शहरी भागात किमान 3% व ग्रामीण भागात किमान 1% जरी संघाचे कृतिशील स्वयंसेवक असतील तर आवश्यक ते सामाजिक परिवर्तन आपण घडवून आणू शकू आणि आपले ध्येय हे देखील साध्य होईल. संघाला आज 100 वर्षांचा इतिहास झाला असला तरी देशातील एकही शहर, गाव किंवा परिसर हा डॉक्टर हेडगेवार यांच्या या उद्दिष्टाची पूर्तता करण्यास अजूनही सक्षम ठरलेला नाही. परंतु Sindh हा एकमेव प्रदेश होता ज्याने डॉक्टर हेडगेवार यांच्या या स्वप्नाला वास्तवात आणलं. सिंधमधील हैदराबाद शहरात हिंदू लोकसंख्येच्या 3% लोक दररोज शाखेत उपस्थित राहत असत. यामुळेच असं ठामपणे म्हणता येईल की राजपालजी हे पहिले आणि आजपर्यंत एकमेव असे स्वयंसेवक होते ज्यांनी इतक्या विलक्षण प्रमाणात हे ध्येय साध्य केलं. एक असं कार्य ज्याच्या आजवर पुरेसा सन्मान आणि मूल्यमापनही झालेलं नाही. सिंधमधील एकही गाव असं नव्हतं जिथे संघ प्रार्थना गायली जात नव्हती. त्यांच्या निष्ठा आणि समर्पणाने युवकांमध्ये नवा उत्साह निर्माण झाला होता. केवळ 9 वर्षांच्या कालावधीत 62हून अधिक पूर्णवेळ प्रचारक संघ कार्याला वाहून घेतले. मातृभूमीच्या सेवेसाठी स्वतःला समर्पित केले. हे सर्व शक्य झालं कारण RajpalPuri यांचं व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावशाली आणि प्रेरणादायी आदर्शवाद होतं. त्यांनी तरुणांमध्ये नैतिकता, कर्तव्य भावना आणि राष्ट्रीय अभिमानाची ठिणगी पेटवली. अगदी सिंधमधील वरिष्ठ काँग्रेस नेते देखील आपल्या मुलांना शाखेत पाठवू लागले, कारण त्यांना खात्री पटली होती की संघच त्यांच्या मुलांमध्ये नैतिक मूल्य, शिस्त आणि सुसंस्कार निर्माण करू शकतो. हीच त्या तरुण राजपालजींच्या कार्याची चमत्कारिक देणगी होती. संघाने सिंधमध्ये राष्ट्रीयत्व आणि देशभक्तीची भावना रुजवली आणि संपूर्ण समाजव्यवस्थेचं चित्र पालटलं. राजपालजींनी ठरवलं होतं की समाजातील प्रत्येक घटक संघाशी जोडला गेला पाहिजे. त्यांनी समाजातील प्रमुख आणि प्रभावशाली व्यक्तींशी संपर्क साधला आणि त्यांना संघाच्या कार्यात सामील केलं. त्यांच्या विनंतीवरून खानचंद गोपालदास, जे एक प्रतिष्ठित वकील होते, ते कराचीचे संघचालक झाले. तसेच होटचंद गोपालदास अडवाणी आणखी एक नामांकित वकील होते, ते राजपालजींच्या आदरामुळे आणि त्यांच्या विनंतीवरून सिंधमधील हैदराबादचे संघचालक होण्यास तयार झाले. 1942 साली सिंधमध्ये कराची वगळता मार्शल लॉ लागू करण्यात आला होता. 4पेक्षा जास्त व्यक्तींना एकत्र फिरण्यास बंदी होती. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी हैदराबाद, जे सिंधमधील आहे, येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयाची तपासणी केली, पण काहीही संशयास्पद सापडलं नाही. तरीही डिसेंबर 1942 मध्ये RajpalPuri, लोकनाथ जेटली आणि दिवान मोटवानी यांना अटक करण्यात आली आणि त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं.
सिव्हिल न्यायालयांनाही त्यांच्यावर काही अधिकार नव्हता. त्यावेळी होटचंद गोपालदास अडवाणी, एक नामवंत वकील आणि प्रभावशाली व्यक्ती, त्यांनी मार्शल लॉ प्रशासक रिचर्डसन यांना भेट घेतली आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे तिघांनाही कोणतीही अट न घालता सोडवण्यात आलं. एकदा राजपालजींनी सिंधमधल्या हैदराबाद येथे एक मोठं स्वयंसेवकांचं संचलन आयोजित करण्याचा निर्णय घेतला. स्वयंसेवक दोन दोन जणांच्या जोडीत नवा विद्यालय हायस्कूलपासून ते दास गार्डनपर्यंत अंदाजे 3 किलोमीटरचं अंतर चालत गेले. या संचलनाने शहरात प्रचंड उत्सुकता आणि चर्चा निर्माण झाली. मार्शल लॉ प्रशासक रिचर्डसन स्वतःही संचलन पाहून चकित झाले, पण कोणतीही कारवाई करण्यास ते असमर्थ होते. त्या काळात संघाच्या शाखा Sindh आणि बलुचिस्तानच्या प्रत्येक कोपऱ्यात चालू होत्या. कार्याच्या विस्तारासोबतच बळकटीकरणाचे नियोजनही राजपालजींनी काटेकोरपणे केलं होतं. निस्वार्थी देशभक्त स्वयंसेवकांची फौज अविश्वसनीय प्रमाणात वाढत गेली आणि त्यामागे होती राजपालजींची दूरदृष्टी, संघटन शक्ती आणि मातृभूमीवरील अपार प्रेम. 1943 साली संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय श्री गुरुजी यांचा Sindh दौरा झाला होता. त्यांचा हा दौरा स्वयंसेवक आणि नागरिकांसाठी आश्चर्याचा आणि आनंददायी धक्काच होता, कारण त्यांच्या आगमनाची कोणतीही पूर्वसूचना देण्यात आली नव्हती. त्या काळात मार्शल लॉ लागू असल्याने हा दौरा पूर्णपणे गुप्त ठेवण्यात आला होता. श्री गुरुजींच्या उपस्थितीने वातावरण एक प्रकारची विद्युत लहरी निर्माण झाली होती. शहरभर उत्साह, आनंद आणि अभिमानाची लाट उसळली, ज्याला प्रत्यक्ष पाहणाऱ्यांनाच त्याचे खरे महत्त्व जाणवले. 1947च्या अधिकारी प्रशिक्षण वर्गात राजपालजींनी परमपूजनीय श्री गुरुजी एक महत्त्वाचा सिंधमधील हिंदूंच्या संरक्षणासाठी स्वतंत्र योजना सुरू करण्याचा विषय मांडला होता. गुरुजींनी तात्काळ परवानगी दिली आणि यानंतर राजपालजींनी एक सुसूत्र संरक्षण योजना जारी केली. 5 ऑगस्ट 1947 रोजी श्री गुरुजी कराचीला आले होते. एक भव्य सार्वजनिक सभा आयोजित करण्यात आली. या सभेला 1 लाखहून अधिक लोक उपस्थित होते आणि साधू TL Vaswani यांनी अध्यक्षस्थान भूषवलं. 10,000हून अधिक स्वयंसेवक गणवेशात उपस्थित होते. सभेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद अभूतपूर्व होता. 4.5 लाख लोकसंख्या असलेल्या कराची शहराने इतकी अनुशासित, राष्ट्रभक्तीने ओतप्रोत सभा कधीच पाहिली नव्हती. राजपालजी भारतभूमीची सेवा आणि निद्रिस्त हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी जन्मलेले होते. त्यांनी हे कार्य आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत अखंडपणे केलं. सिंधमध्ये RSS म्हणजेच राजपालजी अशी एक ओळख निर्माण झाली होती. शून्यातून त्यांनी अवघ्या 8 वर्षात प्रचंड शक्तिशाली संघटन उभे केले.
त्यांनी सामान्य माणसांमधूनही असे असामान्य कार्यकर्ते घडवले की जे मातृभूमीच्या कार्यासाठी सर्वस्व अर्पण करण्यास तयार होते. भारताच्या फाळणीनंतर सिंधींना आपली भूमीच गमवावी लागली होती. या परिस्थितीत सिंधी बांधवांचं योग्य पुनर्वसन व्हावं ही जबाबदारी राजपालजींनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. मुंबईत त्यांनी उल्हासनगर, मालाड आणि चेंबूर अशा विविध ठिकाणी राहून पुनर्वसनाचं कार्य चालवलं. तिथे त्यांनी सिंधी शरणार्थ्यांना पुनर्वसनासाठी स्वयंसेवक व कार्यकर्त्यांना विविध शहरात पाठवलं, जेणेकरून नव्याने आलेल्या सिंधी निर्वासितांचे स्वागत करून त्यांना स्थायिक होण्यास मदत करता येईल. 1948मध्ये भारत सरकारने राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घातली तेव्हा राजपालजी जनाधिकार समिती या संस्थेचे सचिव झाले. ही संस्था दिल्ली येथे होती. भारत सरकारने सांगितलं की संघावरून बंदी उठवायची असल्यास त्याचा लिखित संविधान तयार करणे आवश्यक आहे. परमपूजनीय श्री गुरुजींनी या संविधानाचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी राजपालजी पंडित दीनदयाल उपाध्याय, दाससाहेब आपटे आणि एकनाथजी रानडे यांच्यावर सोपवली. बंदी उठवल्यानंतर राजपालजींना गुजरात प्रांत प्रचारक म्हणून नियुक्त करण्यात आलं. एप्रिल 1954 मध्ये प्रचारक पद सोडल्यानंतर राजपालजींनी आपला वकिली व्यवसाय पुन्हा सुरू केला. राजपालजींनी बॉम्बे हायकोर्टच्या बार काउन्सिलची परीक्षा दिली आणि प्रथम श्रेणीत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले. त्यांना सर चिमणलाल सेठलवाद जुबली मेमोरियल पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. त्यांचा धाकटा भाऊ 1952 मध्ये निधन पावल्यानंतर घरात राजपालजी हेच आईबाबांचं एकमेव अपत्य राहिले. त्यांच्या आई बिंद्रादेवींनी त्यांना विवाह करण्याची विनंती केली होती. आईच्या इच्छेला न जुमानता राहणं त्यांना शक्य नव्हतं. त्यामुळेच त्यांनी 1954 साली कमला मंगल यांच्याशी विवाह केला. दुर्दैवाने नेमकं 2 महिन्यांनी त्यांच्या आईचंही मुंबईत निधन झालं. ऑगस्ट 1975 मध्ये राजपालजी अमेरिकेला गेले. त्या काळात लंडनमध्ये त्यांनी भारतातील आणीबाणीच्या काळात झालेल्या अत्याचाराविरुद्ध तीव्र मोहीम उभारली. त्यांच्या पुढाकारानेच Friends of India Society International या संस्थेची स्थापना झाली, ज्याने परदेशात भारतीय लोकशाही आणि मानवाधिकारांचे समर्थन केलं. भारतामध्ये परतल्यानंतर राजपालजी भूमिगत झाले, कारण त्यांच्याविरुद्ध मिसा अंतर्गत अटक वॉरंट जारी करण्यात आलं होतं. आणीबाणीचा काळ सुरू असताना ते निसर्ग शांती मान्य करण्यापैकी नव्हते. ते सतत सक्रिय राहिले. 1977 साली निवडणुका जाहीर झाल्या. राजपालजींनी त्यात सक्रिय सहभाग घेतला होता. मात्र निवडणुकीच्या काही दिवस आधीच त्यांच्या तब्येतीत अचानक बिघाड झाला.
24 मार्च 1977 रोजी पहाटे 2 वाजता झोपेतच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं. त्यांच्या मनात एकच विचार होता की निवडणुकीचा निकाल काय लागला. 27 मार्च 1977 रोजी निकाल जाहीर झाला तेव्हा त्यांनी डॉक्टरांना तपासणीस नकार दिला व सर्वप्रथम वर्तमानपत्र वाचण्याचा आग्रह धरला. जेव्हा त्यांना समजलं की त्यांचे सहकारी केंद्रीय मंत्रिमंडळात निवडून आले आहेत तेव्हा त्यांना आनंदाचा पारावार उरला नाही. मात्र त्याच दिवशी सायंकाळी सुमारे 7:45 त्यांना दुसरा तीव्र झटका आला, जो प्राणघातक ठरला. ते मागे पत्नी कमला आणि दोन पुत्र रोहित व ललित यांना सोडून गेले. त्यांचं संपूर्ण जीवन हे त्याग, समर्पण, निष्ठा आणि मातृभूमीप्रती अखंड भक्ती याचं एक प्रेरणादायी अमृतगाथा होती. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.